नाही झाले किती दिस बाहेरील वास विसरली. विसरू कामाचा तुका म्हणे झाला उद्वेग राहिला जावे यावे. कळलेची नाही झाले किती दिस बाहेरील वास विसरली. करारविंदेन पदारविंदम मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुंदं मनसा स्मरामि. जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविंद दामोदर श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविंद दामोदर माधवेति. भजे व्रजैकमण्डनं समस्त पापखण्डनं स्वभक्तचित्तरंजनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं. गोविंदा माधवा केशवा वामना गोविंदा माधवा केशवा वामना.
गोविंदा माधवा केशवा वामना, गोविंदा माधवा केशवा वामना.
गोविंदा माधवा केशवा वामना गोविंदा माधवा केशवा वामना.
गोविंदा माधवा केशवा वामना, गोविंदा माधवा केशवा वामना.
मायातीता कृष्णा तुझ नमो, मायातीता कृष्णा तुझ नमो, गोवर्धन उद्धारा देवा विश्वंभरा, गोवर्धन उद्धारा देवा विश्वंभरा.
मायातीता कृष्णा तुझ नमो, मायातीता कृष्णा तुझ नमो,
गोवर्धन उद्धारा देवा विश्वंभरा,
गोवर्धन उद्धारा देवा विश्वंभरा.
कृष्णाची या सुखी भूक नाही तहान सदा समाधान सकळांचे. कळलेची नाही झाले किती दिस बाहेरील वास विसरली. सेवेकरता निवडलेला अभंग विश्ववंद्य विश्वसंत संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय महाराजांच्या अभंग गाथेतील बाळ क्रीडा या प्रकरणातील 3 चरणाचा गोड असा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु श्री तुकोबाराय श्रीकृष्ण परमात्म्याच्या भक्तीचं सुख मिळाल्यानंतर जीवनामध्ये कोणती अवस्था प्राप्त झाली त्या अवस्थेचं चिंतन करतात. विठ्ठल.
हो, सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह याही वर्षी मोठ्या उत्साहात, आनंदात, स्वच्छ, शांत, पवित्र, गरम अशा या वातावरणामध्ये काय होतोय, संपन्न होतोय. म्हणून अत्यंत सुंदर असा हा सोहळा आहे आणि या सोहळ्याला पावित्र्य ज्यांच्यामुळे आहे ती बजरंगबलीची मूर्ती या ठिकाणी सुंदर अशी आपल्या समोर आहे. खर तर अशा मूर्त्या फार कमी आहेत. या परिवाराने ही मूर्ती केली ना, त्या परिवाराला अंतःकरणापासून धन्यवाद देऊ. बजरंगबली ही देवता आपल्याला काय देऊ शकते म्हणजे अत्यंत महत्वाचं उदाहरण आपण सध्याच्या काळात जर पाहिलं तर बाबा बागेश्वरांकडे पहा. म्हणजे 27, 26, 27, 28 वर्ष वय असेल त्या महात्म्याचं. चमत्कार सोडू द्या, चमत्कार हे आहेतच, परंतु आपल्याला चमत्कार जरी आपण नाही घेतले, काही लोकांना नाही पटले तर नको, ठीक आहे, नका तुम्ही स्वीकारू, परंतु त्यांचं ज्ञान स्वीकारा. आता 4-8 दिवसापूर्वी TV9चे 5 पत्रकार त्या महात्म्यासमोर बसलेले होते. TV9चे किती? 5 पत्रकार ते चिकित्सक वृत्तीनेच बसलेले होते. त्यांना दाखवून द्यायचं होतं की आम्ही सुद्धा खूप बुद्धिमान आहोत, परंतु एका महात्म्याने, एका बागेश्वर बाबाने पाचीच्या पाचही पत्रकाराला सळो की पळो करून सोडलं. ती बजरंगबलीची कृपा आहे. हो, म्हणून अत्यंत सुंदर असा हा सोहळा आहे. म्हणून या ठिकाणी हा सोहळा हे पवार कुटुंबीय हा सोहळा संपन्न करतोय. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मला खर तर येण्याचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. ते गुरुवर्य याच परिवारातील एक आम्हाला ज्यांनी थोडंफार पैठणच्या संस्थेत मार्गदर्शन केलं ते गुरुवर्य महाराज विश्वनाथ महाराज पवार यांनी या ठिकाणी थोडंसं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या आज्ञेनुसार या ठिकाणी येण्याचा हा योग आहे. विठ्ठल. त्याचबरोबर इथे आल्यानंतर आमचे श्रीकांत महाराज एकदम अभ्यासू, एकदम छान भागवत कथा त्यांची या ठिकाणी आपण सर्वांनी श्रवण केलेलीच आहे. खरं तर आमच्या वास्तूमध्ये सुद्धा काही दिवस ते राहिले आळंदीला आणि तिथे राहिल्यानंतर तेव्हापासून हा छोटासा परिचय आहे आणि या ठिकाणी महाराज स्वतः या ठिकाणी समोर हजर आहेत. खरं तर मला आज विशेष वाटलं, कथाकार महाराज शूटिंग करतायत. <laughs> हो, आणि याच्याकरता अंतःकरणात काय असावं लागतं? प्रेम असावं लागतं. प्रेमाशिवाय अहो कथाकार कीर्तन करायला कीर्तनात लवकर येत नाही, परंतु त्यांच्या मोकळ्या अंतःकरणाने ते या ठिकाणी समोर आहेत. त्याचबरोबर ज्यांनी गोड अशी चाल गायली ते आमचे रात्री ज्यांची सेवा झाली आमचे तावरे महाराज आहेत, समोर गायले ते आपले माधव महाराज आहेत आणि आपले बाबांचे सर्व आता हे काय विद्यार्थी आहेत, भजनी मंडळी आहे, विनेकरी बाबा आहेत. खाली बसलेले इतकी जरी गरमी आहे तरी आपला गरमत नाही, हवा किती सुंदर येते. ही बजरंगबलीचीच कृपा म्हणून आपण, <laughs> नाहीतर जिथे तिथे काही वेळेस कूलर लावलेले असतात तरी सुद्धा थोडं वेगळं वाटतं, परंतु इथे गरमी नाही भाऊ. पाठीमागे ते टीव्ही वरती मी वाक्य ऐकले होते, ते तो एक पुढारी आहे ना, काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, वातावरण सगळं, त्याला म्हणा इकडे येऊन पाय काय ऊन. पण तरी सुद्धा एकदम सुंदर असा हा सोहळा आहे. बहुतांश माता माऊल्या आहेत. आता माता माऊल्यांची संख्या जिथे कुठे जावं तिथे कुठे भरपूर आहे, जास्त प्रमाणात आहे. पुरुष वर्गही आहे, परंतु सगळा बुजुर्ग पुरुष वर्ग आहे. <coughs> म्हणजे फेटे घातले ही जी म्हातारी माणसं आहेत ना, हे आता कालांतराने आपल्याला दिसणार नाही. फेटे आता जवळजवळ संपले आता, परंतु इथं आल्यानंतर हे जुनं वातावरण आहे, सगळे फेटे. बरं, हे मला एक यांची एक विशेषता आहे, हे आरशात पाहून कधीच फेटा शक्यतो घालत नाही, डायरेक्ट आपला. तरी सुद्धा यांचा या फेटा एवढा छान येतोय. हो, म्हणून यांची असे जुनी बुजुर्ग माणसं आहेत, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या अभंगाच्या चिंतनाला प्रारंभ करतो. विठ्ठल. हो, माझ्यासोबत आलेले आमचे परदेशी महाराज मृदंगाचार्य, आज त्यांना मृदंग थोडा कडक लागलाय. हो, कणिक जास्त असल्यामुळे ते आज थोडे टेन्शन मध्ये आहेत. काही टेन्शन ना घेऊ, आपण मस्त हसून खेळून कार्यक्रम करूया. चला, अभंग किती चरणाचा आहे? 3 चरणाचा आहे. कोणाचा आहे? तुकाराम महाराजांचा. एवढं लक्षात ठेवा. या अभंगातून जगद्गुरु श्री तुकोबाराय श्रीकृष्ण परमात्म्याच्या भक्तीचं जे सुख आहे ना, त्या सुखाची मीमांसा करतात. आपण जर विचार केला तर या जगात सुखाचे काही प्रकार आहेत. सुखाचे किती प्रकार आहेत? 4 प्रकार आहेत. पहिलं सुख आहे ते म्हणजे स्वैर सुख, दुसरं सुख आहे ते म्हणजे विहित सुख, तिसरं सुख आहे ते आवृत्त सुख आणि चौथं सुख आहे ते अनावृत्त सुख. विठ्ठल.
पहिलं सुख आहे ते स्वैर सुख. स्वैर सुख कशाला म्हणायचं? माऊलींनी त्याची गोड व्याख्या केली. माऊली म्हणाले, जे पिऊ नये ते पितात, जे खाऊ नये ते खातात, जिकडे जाऊ नये तिकडे जातात, त्याला काय म्हणायचं? हा, स्वैर सुख. माऊलींची ओवी किती गोड आहे पहा. आणि अपेयाचे नि पाने, अखाद्याचे नि भोजने, स्वैर स्त्री सन्निधाने होय जे सुख. जे पिऊ नये ते पितो, म्हणजे काय पिऊ नये तुमच्या लक्षात आले? जे पिऊ नये ते पितो म्हणजे काय पिऊ नये तुमच्या लक्षात आलंय, ते पितो. <coughs> मोबाईल बसा खाली. ऐका, भागवतानंद गिरीजी महाराज आहेत, त्यांच्या आश्रमात एक वाक्य लिहिलेलं आहे. काय वाक्य आहे? त्यांनी सांगितलंय, बारीक ऐका वाक्य, काम येईल. दारू हा नरक आहे, तिच्यात नवसागराचा अर्क आहे, दारू पिणारा मूर्ख आहे असा माझा तर्क आहे. कुठं लिहिलेलं वाक्य आहे? भागवतात एका संन्याशाच्या आश्रमात लिहिलं, ते मी पाठ केलं आणि तेच तुम्हाला सांगितलं. याचा मुद्दा काय आहे? आणि अपेयाचे नि पाने, जे पिऊ नये ते लोक काय करतात? पितात. विठ्ठल.